परळी भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचा हा बालेकिल्ला. त्यांच्यानंतर मुंडे बहीण भावात या मतदारसंघामध्ये थेट लढत झाली. मागच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीकडून लढणाऱ्या धनंजय मुंडेंनी बहीण पंकजा मुंडेंचा दारुण पराभव केला होता. त्यापूर्वी दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंचा पराभव केला होता. पण गेल्या पाच वर्षात राज्याच्या राजकारणात फार मोठ्या उलथापलथी झाल्या. राज्याप्रमाणे परळीतील सुद्धा राजकीय समीकरणं बदललेली आहेत. त्याचा प्रत्यय लोकसभा निवडणुकीत सगळ्यांनाच आलाय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत बीडमध्ये मराठा आरक्षणाचा मोठा परिणाम दिसून आला. पंकजाताईंचा पराभव झाला आणि त्यानंतर त्यांना विधान परिषदेवरती संधी देत कुठेतरी परळीमध्ये धनंजय मुंडेंचा मार्ग सोपा करण्यात आला. पण झालेल्या बंडानंतर धनंजय मुंडे यांनी शरद पवार यांची साथ सोडत अजित पवार यांचा हात धरला आणि त्यामुळे यंदा परळी जिंकणं हे त्यांच्यासाठी मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे आताच्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंनंतर धनंजय मुंडेंचा नंबर अशा चर्चांना उत आलाय आणि या सर्व चर्चांना कारण ठरलंय परळीत शरद पवारांनी टाकलेला नवा डाव. त्यामुळे धनंजय मुंडेंसमोर शरद पवार नेमका कोणता उमेदवार देणार, शरद पवार नेमकी कोणती चाल खेळण्याच्या तयारीत आहेत, लोकसभेप्रमाणे यावेळेस मराठा कार्ड चालणार का धनंजय मुंडे पवारांचा डाव हाणून पाडणार, परळीची राजकीय गणितं कशी असणार आहेत, पवारांचा कोणता भिडू धनंजय मुंडेंच्या विरोधात मैदानात उतरलाय, या सगळ्याबद्दल सविस्तर चर्चा करूयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय lagavbatti. गोपीनाथ मुंडेंनंतर परळीकरांनी आजवरती फक्त पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या बहीण भावामधीलच संघर्ष पाहिला. एकमेकांसाठी पंकुताई आणि धनुभाऊ असलेले पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे राजकारणाच्या आखाड्यात एकमेकांचे कट्टर विरोधक बनले. गोपीनाथ मुंडे हयात असतानाच या दोघांमधील संघर्षाची ठिणगी पडली होती. गोपीनाथ मुंडेंनंतर त्यांचा वारसदार म्हणून धनंजय मुंडे यांच्याकडे अनेक जण पाहत होते. पण दोन हजार नऊ मध्ये जेव्हा गोपीनाथ मुंडे बीडमधून लोकसभेवरती गेले तेव्हा पंकजा मुंडेंना परळीतून उमेदवारी देण्यात आली आणि यामुळे धनंजय मुंडे नाराज झाले. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी धनुभाऊंना विधान परिषदेवरती संधी दिली आणि इथूनच त्यांच्यातील संघर्षाला सुरुवात झाली. तो अगदी कालपर्यंत सुरूच होता. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी या बहीण भावाने कारे दुरावा असं म्हणत हातात हात घेतला, लोकसभेला एकत्र पक्षाचा प्रचार केला, पण त्याचा काही फायदा झाला नाही, कारण बीडमधून मविआचे bajarang sonawane यांचा भरघोस मतांनी विजय झाला. त्यामुळे लोकसभेनंतर शरद पवार आता विधानसभेच्या तयारीला लागलेत आणि त्याचाच एक भाग म्हणून शरद पवार परळी मतदारसंघात मोठा उलटफेर करण्याचा प्रयत्न करतायत. गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे जावई राजाभाऊ फड हे आता शरद पवार यांच्याकडून धनंजय मुंडे यांना तगडं आव्हान देऊ शकतात. तर दुसरीकडे याच मतदारसंघातून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजसाहेब देशमुख, बबन गित्ते, सुदामते गुट्टे हे देखील निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे आता शरद पवार परळी विधानसभा मतदारसंघात नेमकी कोणती खेळी खेळतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. मात्र त्याआधी परळीची राजकीय समीकरणं कशी असतील त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात.
परळी विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून विद्यमान आमदार धनंजय मुंडे यांची उमेदवारी कन्फर्म आहे. पण तेच मवियामध्ये मात्र उमेदवारीवरून पेच कायम दिसतोय आणि त्याचं कारण म्हणजे परळीचा भावी आमदार होण्यासाठी अनेकांनी शरद पवार यांच्याकडे फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. त्यातील पहिलं नाव आहे राजाभाऊ फड. फड यांनी अलीकडेच पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. राजाभाऊ फड हे रासपचे माजी युवक प्रदेशाध्यक्ष असून गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे ते जावई आहेत. शिवाय त्यांची pankaja munde यांचे विश्वासू सहकारी अशी सुद्धा ओळख आहे आणि यामुळेच त्यांचा परळी मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. तर यातील दुसरं नाव आहे राजेसाहेब देशमुख. देशमुख हे बीड जिल्ह्यातील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांनी मधल्या काळात शरद पवार यांची भेट घेतली होती आणि ते स्वतः परळीमधून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर यातील तिसरं नाव येतं बबन गित्ते यांचं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत pankaja munde यांना मी पाठिंबा दिला आणि म्हणूनच त्या निवडून आल्या आणि मंत्री झाल्या. दोन हजार एकोणीस मध्ये dhananjay munde यांना पाठिंबा दिला, ते निवडून आले आणि मंत्री सुद्धा झाले. थोडक्यात काय तर परळीत आपण ठरवलं तरच आमदार होत असतो असं ऑन स्टेज अगदी छाती ठोकपणे सांगणारे हे बबन गीते. धनंजय मुंडे अजित पवारांसोबत गेल्यानं बबन गीतेंनी हीच ती वेळ असं म्हणत पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि परळीमध्ये नव्या राजकीय शक्यतांचा जन्म झाला. असे तीन तीन दावेदार आता परळीमधून तयार झालेत. आतापर्यंत दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांची राजकीय वाटचाल सुरू झालेल्या या मतदारसंघाचं त्यांनी पाच वेळा प्रतिनिधित्व केलंय. त्यांच्यानंतर pankaja munde यांनी दोन वेळा प्रतिनिधित्व केलं. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना सुद्धा भाऊ धनंजय मुंडे यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. हे झालं उमेदवार आणि मतदारसंघाबद्दल. पण विधानसभा निवडणुकीमध्ये परळीची जातीय समीकरणं कशी असतील ते सुद्धा पाहूया. तर परळीच्या जातीय समीकरणाबद्दल बोलायचं झाल्यास परळीमध्ये चाळीस टक्के मराठा मतदार आहेत, तीस टक्के वंजारी मतदार आहेत, तर उरलेले तीस टक्के मुस्लिम आणि इतर मतदार आहेत. त्यामुळे परळीमध्ये मुंडे बंधू भगिनींना मराठा समाजाच्या मतांशिवाय पर्याय उरत नाही. पण जरांगे फॅक्टरमुळे मराठा समाज मुंडे कुटुंबापासून लांब गेलाय आणि याची प्रचिती आपल्याला लोकसभेवेळी सुद्धा आलेली आहे. त्यामुळे लोकसभेला दिसलेला टोकाचा जातीयवाद पाहता मराठा समाजाला आपल्याकडे खेचून आणणं धनंजय मुंडेसाठी सध्या तरी अशक्य दिसतंय. त्यात शरद पवारांकडे असणारी सहानुभूती आणि मराठा समाजाचा महाविकास आघाडीला असणारा पाठिंबा पाहता शरद पवारांनी जर का फिल्डिंग लावली तर धनंजय मुंडे यांच्या विरोधात कोणीही उतरला तरी त्यांच्या विजयाची जास्त शक्यता वर्तवली जाते. पण आता यात पण अशासाठी महत्वाचं आहे कारण लोकसभेला ज्या विधानसभा मतदारसंघातून पंकजा मुंडेंना सर्वाधिक मतदान झालं होतं त्यापैकी परळी हा एक विधानसभा मतदारसंघ आहे. परळीमध्ये pankaja munde यांना एक लाख एक्केचाळीस हजार मतं मिळाली होती, तर सोनवणे यांना सहासष्ट हजार मतं मिळाली होती. त्यामुळे त्या ठिकाणी pankaja munde यांना चौऱ्याहत्तर हजार आठशे चौतीस मतांनी लीड मिळालं होतं. आता हे लीड पाहता निकाल कोणाच्या बाजूने असेल हे आत्ता तरी सांगणं कठीण आहे.
बाकी लोकसभेला pankaja munde यांचा पराभव झाल्यानंतर आता शरद पवारांनी परळीसाठी त्यांचा प्लॅन ऍक्टिव्ह केलेला आहे. लोकसभेला जसं बजरंग आप्पा सोनवणे यांना आपल्या सोबत घेत पवारांनी गुलाल उधळला, त्यानंतर आता विधानसभेला सुद्धा शरद पवारांना विजयाचा गुलाल उधळता येईल का? तुम्हाला काय वाटतं? परळीचा भावी आमदार नेमका कोण असेल? तुमची मतं आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.